नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आता आषाढ महिना सुरू झाला आहे. सव्वीस जून ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आषाढ महिना आहे. मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. खरं तर आषाढ महिन्यापासूनच सणवार सुरू होतात. आता या आषाढ महिन्याचं एक असं वैशिष्ट्य आहे, त्याबद्दलचीच आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्यामध्ये काय सेवा आहे ज्या तुम्हाला चुकवायच्या नाहीत, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आषाढ महिन्यात आखाड कधी तळावा, लेकीला जावयाला जेवायला तसेच त्यांचा मानसन्मान कधी करावा, कसा करावा, नंतर आखाड महिन्यात अजून कोणते सण साजरे केले जातात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. बघा, या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला ज्यांना चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी खाणं सोडायचं आहे त्यांच्यासाठी ही कांदे नवमी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवशीपासून हे पदार्थ खाणं सोडायचे असतात. लग्नानंतर ज्यांचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावई असोत किंवा जुने लेक जावई असोत, यांना आषाढ महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्या घरी बोलवायचं असतं, त्यांचा मानसन्मान करायचा असतो, आखाड म्हणून जाव जावयाला कोणते पदार्थ खाऊ घातले जातात आणि कोणता विशेष पदार्थ आहे जो आवर्जून जावई आपल्या घरी आल्यानंतर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचा असतो. आणि चातुर्मासाची सुरुवात जी आहे ती सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवारी होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी हे जे चार महिने असतात हे चातुर्मास म्हणून ओळखले जातात. तर मैत्रिणींनो, आषाढ महिन्याला ग्रामीण भागामध्ये किंवा बऱ्याचशाच भागामध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर या आखाडाच्या महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप जास्त महत्त्व असतं, कारण आखाड महिन्यात धोधो पाऊस कोसळत असतो आणि पावसाची संततधारसुद्धा चालू असते, ज्याला आपण झड लागणं असं म्हणतो की दोन दोन तीन तीन दिवस अगदी बारीक बारीक केसासारखा पाऊस जो असतो तो पडत असतो. सूर्याचं दर्शनसुद्धा दोन तीन दिवस आपल्याला होत नाही, अशी परिस्थिती या आषाढ महिन्यामध्ये असते. त्यामुळं वातावरणात दमटपणा व गारवा असतो. तसंच आषाढामध्ये पाणीसुद्धा प्रदूषित होतं आणि शरीराला वंगण मिळावं म्हणून तेलकट पदार्थांचं सेवन या आषाढ महिन्यामध्ये केले जातं. तसंच हवेतील जो गारवा असतो तर तो त्या तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरात उष्णता पुरवण्याचं काम करतो. त्यामुळं या आषाढ महिन्यामध्ये खास करून आखाड तळला जातो आणि हा जो काही आपण आखाड तळतो ना तर त्यामध्ये तिळाचा वापरसुद्धा आवर्जून केला जातो. मे महिन्यामध्ये जे काही आपण वाळवणीचे पदार्थ केलेले असतात जसे की पापड, कुरड्या, सांडगे, शेवया या आषाढ महिन्यापासूनच खायला सुरुवात केली जाते. आखाड तळणं म्हणजे काय तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून गोड खास करून गुळाचे शंकरपाळे बनवणं किंवा ज्या घारग्या असतात त्या बनवणं, कापण्या बनवणं, मुगाची भजी, कांद्याचे थालीपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू स्पेशली या महिन्यामध्ये बनवले जातात. त्यानंतर चकल्या, शेव असे पदार्थ बनवले जातात आणि खाल्ले जातात. स्पेशली नवीन लग्न झालेले जे असतात, लेक जावई असतात, त्यांना या आखाड महिन्यामध्ये बोलावलं जातं. जावयाचा मानसन्मान केला जातो. जावयासाठी स्पेशली आखाड तळला जातो आणि त्यांना खाऊ घातला जातो. तर हा आखाड तळायचा असतो. आता हा जो आखाड असतो तो स्पेशली आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी तळला तर अतिशय उत्तम असतं. जसं की बघा, आमची कुलस्वामी आहे तुळजापूरची तुळजाभवानी. तर आम्ही काय करणार की आखाड महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी हा जो आखाड आहे तो तळणार. जसं की बघा, सव्वीस जूनला आखाड महिन्यात सुरुवात झाली आणि चोवीस जुलैला संपणार. तर एवढ्या दिवसांमध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी तुम्हाला आखाड तळायचा आहे आणि त्याच दिवशी शक्य झालं तर तुम्हाला तुमच्या लेक जावयांना सासरी बोलवायचं आहे. आणि काही कारणानं समजा त्या दिवशी जर ते आले नाहीत तर काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं आहे की आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार आहे त्या दिवशी आखाड बनवायला घ्या आणि त्या दिवशी आपल्या घरातील जे सर्व देवी देवता असतात, मूर्ती असतात, त्यांना स्नान घालून तुम्हाला त्यांना उजळवायचं आहे आणि उजळून घ्यायचं, स्वच्छ करायचं सर्व देव. आणि त्या दिवशी पूजा वगैरे करून देवांना काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळी देवपूजा करताना शिरा, खीर याचा आणि आखाड जो आपण तळलेला आहे तो थोडा थोडा आखाड तळायचा आणि या आखाडाचा नैवेद्यसुद्धा सर्व देवी देवतांना दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तर जे आपल्या गावामध्ये ग्रामदैवत असतं किंवा मारुती वगैरे असतं तिथंसुद्धा हे पदार्थ थोडे थोडे ठेवले जातात किंवा आपल्या आजूबाजूला जी काही आपली भावकी असते त्यांना आपल्या घरी बोलावलं जातं किंवा ते सुद्धा थोडे थोडे पदार्थ तळलेले जे असतात ते आणतात आणि त्या दिवशी आपण हे पदार्थ खायचे. आणि मग एकदा आपल्या देवी देवतांना आपण आखाडाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर मग कोणत्याही दिवशी जरी तुमचे लेक जावई आले तरी त्या दिवशी आखाड तळून देऊ शकता. पण अगोदर आपल्या देवी देवतांना जो आहे त्या आखाडाचा नैवेद्य दाखवून तुमच्या कुलदेवीच्या वारी तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुमचे लेक जावई तुमच्या घरी जेव्हा आले तर त्या दिवशी तुम्हाला सुद्धा हे पदार्थ सांग पदार्थ सांगितले किंवा तुमच्याकडे जे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे ते पदार्थ जे आहेत ते तळायचे आहेत. लेक जावई जे असतात ते लक्ष्मीनारायण म्हणून आपण त्यांचं पूजन करतो किंवा त्यांना मानसन्मान देत असतो. त्यामुळे लेक आणि जावई आपल्या घरी आल्यानंतर बाहेरच त्यांच्या पायावर पाणी टाकायचं. बऱ्याच ठिकाणी तर तुकडासुद्धा ओवाळून त्यांच्यावरून टाकला जातो. मुलीला हळद कुंकू लावून घ्यायचं, जावयाला गंध लावायचा आणि त्यांना घरामध्ये बोलवायचं आहे. औक्षण करून त्यानंतर घरात आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर एखादी चटई किंवा पाट टाकून त्यावर त्यांना बसवायचं आहे. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची. त्यानंतर जे काही जेवणासाठी आपण पदार्थ बनवले असतील ते सुद्धा वाढायचे आहेत आणि त्यासोबतच हा जो आखाड आपण तळलेला आहे तो एका ताटामध्ये वाढून घ्यायचा आहे आणि तो त्यांना जेवणासाठी द्यायचा आहे. जेवण झालं की लगेच त्या दिवशी मुलीची ओटी भरून घ्यायची. जावयाला सुद्धा यथाशक्ती तुम्हाला काही जे ड्रेस वगैरे किंवा एखादी वस्तू द्यायची असेल तर ती तुम्ही द्यायची असते. जेव्हा आपण लेक जावयाला बोलवतो तर त्यांचा या प्रकारे आपल्याला त्या दिवशी मानसन्मान करायचा असतो. तर आता या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही आहे या त्याच्या आधी एक गोष्ट सांगावीशी वाटते की या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुळदेवीचा मानसन्मानसुद्धा करायचा असतो. आता बघा, आपण फक्त चैत्र पौर्णिमा, शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र याच वेळेस आपण आपल्या कुळदेवीचा मानसन्मान करत असतो. पण खरं तर आषाढ महिन्यातसुद्धा बरेच लोक आपल्या मूळ पीठावर जातात. आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुळाचं उद्धार करणारी आई भगवतीच्या चरणी सगळेजण नतमस्तक होतात. आता या आषाढी एकादशीला किंवा या आषाढी एकादशीच्या संपूर्ण आषाढी पौर्णिमेला असो किंवा अगदी महिनाभर तुम्ही नक्की तुमच्या मूळपीठावर जाऊन दर्शन घेऊ शकता. आता बऱ्याच गावात आषाढ महिन्यात नैवेद्य पण दाखवला जातो. आपल्या ज्या गावची जी ग्रा ग्रामदेवता आहे किंवा काही ठिकाणी साती आसरांनासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ना ती तुम्ही करू शकता. आता बघा, या आषाढ महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाऊन आई भगवतीची ओटी भरावी. जे ज्या पद्धतीने काही मानसन्मान असतो, प्रत्येक समाजामध्ये मानसन्मान हा वेगवेगळा असतो. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो, तर ती मग ती वरण भात आहे, मेथीची भाजी आहे, पुरणपोळी असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळं असतं. काही ठिकाणी फक्त खारा नैवेद्य जो मांसाहाराचा नैवेद्य केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गोडाचा नैवेद्य केला जातो. आणि तसंच आषाढ महिन्यात शक्य असेल तर एक तरी सवाष्णी आ आवर्जून जेवू घालावी आपल्या कुळदेवीच्या नावाने. खूप चांगलं, आणि मुळात तर कुळदेवीसाठी करतो तर ते आपल्याला भरभरून देत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. म्हणून अगदी या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सुवासिनी तुम्ही जेवू घालायची असते. जर अगदी तुम्हाला मूळपीठावर जाणं शक्य नाही आहे तर देवीची सेवा करणं, उपासना करणं, तर नक्कीच तुमच्या घराजवळ तुमच्या गावात जर तुमच्या कुळदेवीचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन देवीची ओटी भरा, देवीचा मानपान करा. आणि मेन म्हणजे आता मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये आपण कोणी साती असरांची सेवा करत असतो, आपल्या गावाचं जे काही ग्रामदैवत आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो, म्हसोबाचा मानपान केला जातो. म्हणूनच म्हसोबाच्या मानपानासाठी काही ठिकाणी खारा नैवेद्य किंवा अंडे रोटं हा नैवेद्य दिला जातो. प्रत्येकाची ती श्रद्धा आहे, ती चुकीची आहे, वाईट आहे किंवा ते चुकीचं आहे, वाईट आहे असं बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे. म्हसोबाला नारळ फोडायचा असतो आणि खरं तर दर अमावस्येला म्हसोबा महाराजांना त्यांचा मानपान करायचा असतो. आणि तुम्हाला आषाढी अमावस्येला नक्कीच सांगेल, पण या आषाढी महिन्यामध्ये आपल्याला आवर्जून या गोष्टी करायच्या आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आता आपण पाहिलेल्या आहेत. तर बघा, आषाढ महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज एक वेळा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं किंवा व्यंकटेश स्तोत्रम आहे, कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही याचं पठण करू शकता. आषाढ महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ती तुम्ही आवर्जून करावी. नाहीतर एक मा एक माळ रोज किंवा अकरा माळी किंवा एकावन्न माळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तर बघा, आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत ते हळूहळू कमी होण्यास मदत होईल. आषाढ महिन्यामध्ये तुळशीला जल अर्पण करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. तुळशीची पूजा करणं महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. तसंच तुळशीचं रोपसुद्धा तुम्ही आवर्जून आषाढी एकादशी दिवशी लावू शकता. आषाढाचा महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक रूप असलेल्या विठ्ठल रुक्मिणी पांडुरंगाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण विठू माऊलीची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. मुखामध्ये जय जय रामकृष्ण हरी या नामाचा जप सकाळ संध्याकाळी हरिपाठ वाचन करायचं, पांडुरंगाला तुळशीपत्र व्हायचं, एवढी जरी सेवा केली तरी खूप काही आहे. कारण आपला देव हा फक्त भक्तीचा भुकेलेला आहे. चातुर्मासामध्ये गोपद्य गोपद्म व्रतसुद्धा केलं जातं आणि तुळशीचं अर्चन हे सुद्धा व्रत केलं जातं. ज्यांना या गोष्टी शक्य नाही करणं त्यांनी आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तुळशीपत्र तरी भगवान श्रीहरी विष्णू असो किंवा पांडुरंग असो किंवा बाळकृष्ण असो त्यांना तरी आवर्जून अर्पण करावं. पण लक्षात घ्या, या आषाढ महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळस तोडायची किंवा तुड तोडायची नाही किंवा किंबहुना स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये. आणि जेव्हा आपल्याला कुठल्या कार्यासाठी तुळस तोडायची असेल तर आधी तुळशीला विनंती करायची असते की हे तुळशी माता, की मी या कार्यासाठी तुझं एक पान तोडत आहे, अशी विनंती करायची असते. आणि नंतर तुम्ही ते तुळशीचं पान तोडून भगवान श्री हरी विष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल तर या आवर्जून या आषाढ महिन्यामध्ये एक तरी तुळशी पात्र तुम्ही रोज अर्पण करा. मग ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आषाढ महिना अतिशय पवित्र आहे, तर या महिन्यात कृपया मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करावं. तामसिक वृत्तीचं अन्न ग्रहण करू नये. ताई आम्ही खात नाही, मग आम्हाला आमच्या घरच्यांना खाऊ घातलं तर चालेल का, किंवा ते ऐकणार नाहीत? तर महिलांच्या पण काही मजबुरी असतात, मी समजू शकते, पण कमीत कमी तुम्ही सेवा करणार आहात, कारण आता खूप सुंदर सुंदर सेवा तुमच्याकडून महाराज करून घेणार आहेत, तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा आणि घरातही होणार नाही याची काळजी घ्यावी. पण अगदीच जर घरातले ऐकणार नसतील तर आता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. गुरुवारी म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपौर्णिमा आहे, तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्यांना गुरु मानलंय त्यांच्याप्रती आदर व्यक्त करा. तसेच देवस्वरूप गुरूंना तुम्ही पूजा करून नमस्कार देखील करू शकता. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गुरुदक्षिणासुद्धा गुरूंना देण्याची पद्धत आहे. आषाढ महिन्यामध्ये आपला आहार जरा कमी ठेवावा असे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. शक्यतो आपण एक भूक म्हणजेच एकदा जेवलं तरी चालतं, कारण या महिन्यामध्ये आपली जी पाचनशक्ती आहे ती क्षीण होण्याची शक शक्यता जरा जास्त असते. त्यामुळं जास्त मसालेदार खाण्याचं आपण टाळायचं आहे. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ खाणंसुद्धा टाळायचं आहे. या महिन्यामध्ये तेलकट पदार्थ जास्त खावे असा सल्ला केला जातो. म्हणूनच या महिन्यामध्ये ज्या कापण्या असतात, आषाढ स्पेशल कापण्या तयार केल्या जातात किंवा तेलकट जे पदार्थ असतात जसे की धपाटे असतील, पुऱ्या असतील त्यासुद्धा केल्या जातात. प्रत्येक भागामध्ये वेगळी पद्धत असते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्याची जवळपास संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण.